वाढीव मार्कचे आमिष दाखवत २ गुरुजींचा महिलेवर अत्याचार. येथील एका खासगी शाळेतील २ शिक्षकांनी एका मुलाच्या शैक्षणिक प्रगतीचे गुण वाढविण्याचे आमिष दाखवून मुलाच्या आईवर शारीरिक अत्याचार केले. यानंतर वेळोवेळी धमकावत आई लेकाला ठार करण्याची धमकी देत तिच्या शरीराचे लचके तोडले. हा घृणास्पद प्रकार असह्य झाल्याने 34 वर्षीय महिलेने मलकापूर शहर पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. मलकापूर शहर पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमानुसार गुन्हे दाखल केले आहे. शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या २ नराधम शिक्षकांना अटक करण्यात आली आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.